जनतेनं या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे आणि मग लोकांच्या मनामध्ये देवेंद्र फडणवीस यांची जागा नक्की कुठं आहे याचं उत्तर मिळालं. मित्र हो, भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांचे गोडवे गाताना अजिबात थकत नाही, दमत नाहीत. अखंडपणे स्तुतीसुमनं उधळणीच्या कार्यक्रमात ते रमलेले असतात. देवेंद्र फडणवीस यांना खुश करण्यासाठी किंवा खुश ठेवण्यासाठी वाटेल तेवढी हुजरेगिरी करणारे अनेक मुजरेबाज नेते भाजपामध्ये आहेत. अर्थात भाजपाच काय हो, असे नेते सगळ्याच राजकीय पक्षामध्ये असतात, कमी जास्त प्रमाण असतं एवढं. अहो, खोटी खोटी स्तुती सुमनं उधळून का होईना पण त्यांना आपलं काम त्यांच्याकडून करून घ्यायचं असतं, एखादं पद मिळवायचं असतं किंवा मग एखाद्या पदावर, ज्या पदावर आपण आहोत त्या पदावर कायम तरी राहायचं असतं. त्यामुळं अशा गोष्टी होतच असतात. खोट्या कौतुकाच्या गोष्टी या काय नव्या नाहीत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत जनभावना नक्की काय आहेत, लोकांना त्यांच्याबद्दल नेमकं काय वाटतं, खरं तर या प्रश्नाचं उत्तर सोशल मीडियावर अगदी ठळकपणे मिळतं ना हो. व्हॉट्सॲप बघा, यूट्यूबवर बघा, राजकीय विश्लेषण किंवा सरकार संबंधित ज्या काही बातम्या असतात ना, त्या खाली लोकांनी लिहिलेल्या कमेंट मित्रांनो आवर्जून त्याही वाचत राहा. लोकांच्या मनामध्ये किती तिरस्कार भरला आहे हे या शब्दा शब्दातून दिसून येतं हो. अशा कमेंट काही कोणी मॅनेज केलेल्या नसतात, जे लोकांच्या मनात असतं त्याचं प्रतिबिंब इथं उमटत असतं. बघा, ते गोदी मीडियानं कितीही खोटा प्रचार केला तरी सोशल मीडिया नेहमीच सत्य दाखवत राहिलेला आहे. आणि आता बघा, इंडिया टुडे सी वोटर यांनी mood of the nation survey समोर आणलेला आहे. देशातल्या सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्री कोण असा प्रश्न घेऊन या संस्था जनतेसमोर गेल्या होत्या. जनतेनं या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे आणि मग लोकांच्या मनामध्ये देवेंद्र फडणवीस यांची जागा नक्की कुठं आहे याचं उत्तर मिळालं. मूड ऑफ the nation सर्वेच्या माध्यमातून एकूण 2,06,826 लोकांचं मत जाणून घेण्यात आलं. यामध्ये देशातील सगळी राज्य, लोकसभा विभाग यांचा समावेश आहे. 1 जुलै ते 14 ऑगस्ट 25 पर्यंत हा सर्वे घेण्यात आलेला होता. त्यामध्ये प्रत्येक वयोगटातील, प्रत्येक जाती धर्मातील 54,788 लोकांनी सहभाग घेतला. मागच्या 24 आठवड्यात 1,52,038 लोकांच्या विश्लेषणाचाही यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. या सर्वेमध्ये 36% लोकांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे सर्वात जास्त लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत असं म्हटलंय.
आपापल्या राज्यामध्ये कोणता मुख्यमंत्री सर्वात जास्त लोकप्रिय आहे असा प्रश्न विचारण्यात गेला होता. तेव्हा जनतेनं हिमंता बिस्वा शर्मा आणि प्रेमसिंह तमांगबाजी यांना सर्वाधिक पसंती दिली आहे. मग आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मात्र कुठल्या कुठे गायब झाले? देशात सर्वात चांगली कामगिरी करणारे मुख्यमंत्री म्हणून फडणवीस यांना फक्त 1.7% लोकांनी पसंती दिली. 10व्या स्थानी फेकले गेले ते. योगी आदित्यनाथ यांना मात्र सर्वाधिक 36% लोकांनी मतं दिलेली आहेत. त्या खालोखाल ममता बॅनर्जी यांना 12.5%, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांना 7.3% लोकांनी पसंती दर्शवली. चौथ्या स्थानी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आहेत. पाचवे स्थान तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम.के. स्टॅलिन यांनी पटकावलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मात्र शेवटच्या स्थानावर फेकले गेलेले आहेत. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राच्या राजकारणातून दिल्लीच्या राजकारणामध्ये जाणार असल्याच्या चर्चा अलीकडे होत असतात. भाजपामधून पंतप्रधान पदाचा दावेदार कोण असू शकतो या प्रश्नावर सुद्धा जनतेनं आपली मतं दिली आहेत. यामध्ये बघा, अमित शहा यांना 28%, योगी आदित्यनाथ यांना 26%, तर खरं तर हे धक्कादायक आहे, नितीन गडकरी यांना फक्त 7% पसंती मिळाली आहे. 52% लोक मात्र म्हणतात नरेंद्र मोदी अजूनही पंतप्रधान पदासाठी सक्षम आहेत. आता बघा, या सर्वेनुसार जनतेच्या मनामध्ये फडणवीसांचं स्थान मात्र कुठंही दिसून आलेलं नाही. फक्त भाजपचेच नेते फडणवीस खूप लोकप्रिय आहेत असं म्हणतात. सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये मात्र त्यांची जागा कुठंही नाही हेच या सर्वेनं तर दाखवून दिलं. हुजरेगिरी करणाऱ्यांनी कितीही मुजरे केले तरी ते कधीही खरे नसतात मित्रांनो. जनतेच्या मनातली भावना हीच अंतिम असते आणि जनतेनं ती दाखवून सुद्धा दिली आहे. मित्रांनो, तुम्ही सांगा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत तुमच्या मनामध्ये नेमक्या काय भावना आहेत? जरूर व्यक्त व्हा. आणि आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.